हाय, आज आपण वांगी तोडणार आहेत आणि ही वांगी बघा गावची किती काटेरी आहेत, बघायला किती काटे आहेत. तर मी वांगी तोडते. किती वांग्यांना काटेरी आहेत आणि खूप चविष्ट सेंद्रिय खाते. हा काटा टोचला.
हळूहळू.
घेऊन जायचेत. बघा किती गावाकडची वांगी, गावाकडचा रानमेवा. काय घेऊ आणि काय नको. बघा एवढ्या झाडाला मला एवढी वांगी सापडली, एका झाडाला. प्रकारची वांगी, हिरवं वांग आहे, त्याला काटेच नाहीत अजिबात वांग्या झाडाला. ही बिनकाटेरी वांगी. बाई असल्या उन्हात शेतकरी कामं करतात. एक दिवस आमच्यासारख्यांना काम करायचं म्हणजे घाम आला. ह्याला शेतकरी म्हणतात मग, म्हणून शेतकरी नाही. वांगी मला एवढ्या ह्याच्या सापडले. अजून वांगी आहेत, अजून मी तोडते यायचे. बघा मी एवढी वांगी तोडली आज, काटेरी वांगी आणि बिनकाट्याची. टोमॅटोच्या झाडाला टोमॅटो आलेत, उन्हाळ्यात पण असल्या उन्हात पण आले चांगले. किती ऊन आहे. आणि कच्च्या टोमॅटोची ना चटणी खूप छान होते. असं भरून केलं तरी मस्त होतं आणि चटणीला पण चांगली. काय काय पिकलेत, काय काय कच्चे आहेत. आणि ह्याला पाणी आहे ना, आजी बादलीनं पाणी घालते या झाडांना. बघ बादलीनं पाणी घालून पण कसं झालंय. आणि ऊन भरपूर आहे ना, त्या उन्हामुळे कसं झालंय, खराब झालंय. आता ही सगळी पिकतील काय काय. इथं वांग पण आहे.
अच्छा, हे तिथं. ही बघ, ही झाड ह्याचं रासबेरीच सगळं जळून गेले पाणी कमी असल्यामुळे. काटा टोचायची भीती वाटते बाई, टोचलेच तरी. किती वांगे आणि टोमॅटो मिळाले गम्याला बरं. चला, ऊन लागते आता खूप नंबरला तोडून. आणि इथे दोन टोमॅटो आहेत.
ससरे ने भी काय है, ससरे का कुछ नहीं रहा.
झोपू शकतो म्हणजे काय?
रोज तो खाली काय होतो.
अरे म्हणजे झोपू शकतो या पण पाकिस्तानी.
आता काय आणतोय आपण?
आता आंबे, शेवग्याच्या शेंगा. अरे, केवढं मोठं जांभळे झाड झाले, ह्याला जांभळं कशी नाही आली?
खाल्ली तोडून.
हा.
संपली त्याची जांभळ.
केवढं मोठं झालं इथे एक आहे, ह्याला तरी मोहर आले. निबार झाले शेंगा, सूप करण्याच्या लायकीचे आहेत असे.
आपके लिए.
हा, हे तुझं.
सर मागे हां.
तू मागं धरून, मी तू खाली धरून, मी वर धरते.
हं.
तू इकरीच बळ काढू नको.
हं, जा तिकडे.
मोड मोडला मोडला, जा मोडला.
मोडला मोडला तर.
हा, घे घे. आता काय तकली शेवग्याच्या काढल्या का?
नाही.
तिकडं बी आहेत त्या. अगं बाई, मला दुखत आलं.
जाऊ दे. कुठून येतोय आणि ते.
हो, येतं येतं, त्याचं नाही काय तोडायचं. घे, तुला काय घ्यायचं ते ढवळ्या घे.
कुठे साहेब, कुठे आहेत अजून?
घराच्या पलीकडे.
ये दाखवायला.
जा त्याच्या काढायला. तिघी जण या इकडं. त्या तिथे कांद्याला पाडला.
कुठल्या आंब्याचे ह्याच्यात आंबे?
इकडं पाडला आपल्याला हाया. पण त्याला लागलाय मात्र पाड. पुढे पुटू काढते, माझं झिंज्या मोकळ्याच होते. हा, बरं. काढा. काय आहे तर घरातलं बी अहो.
हां.
आहे का नाही?
हो हो हो. हे आंबा पॅक केला.
हं. हा, घालू का यातला एखादा?
दे दे.
हं. हे मी काल परवा दिवशी लावलं या.
हं.
हो, हे काय.
तरी झाला की पिवळा.
हो.
घेऊ का?
घे. काल परवा दिवशी तर लावला, ह्यो त्याला बी लावून टाकते. तोड तोपले आहे का नाही?
ते लावल्यावर काय होतं?
ती काय तसं चांगलं उठत्यात, पिवळं उठत्यात. हो, डाग पडत नाही तर. चांगलं आंबा आहे, पण खाली नाही मोठा आंबा.
तू आंबा खातच आलायस?
हं. कोणाला खाते का?
हो.
हो, आता ठेवा तिथं हा.
काटेही काय तर पाहिजे.
2 मिनिट.
हात पोचत नाही? अरे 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 अरे.
नाही नाही, आताच नाही.
नाही तसं नाही आम्हाला. होय होय, हे काय अजून लय ना. नाही नाही, आपलं म्हणलं माणूस जर भेटना चांगला तर देणार म्हणलं. माणूस चांगला भेटल्यावर मस्त कशाला देते या? ए ग, ए, फुटत नाही, नाही फुटली, नाही फुटली. आता ते तर ए दादू, तू पाड, मी दिलती.
हम्म.
ती हे कर, ती दे काटूक मला, हळूहळू धरती त्यात.
हे देऊ का?
हा, दे मोठंच. हा. हम्म, आले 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 आले. <laughs> चल दादी, खाऊ दे तिकडे कसं तू खा.
अरे अरे.
तू खा आता बघ.
हा.
दादू.
थांब थांब.
हा, हो, नाही.
कच्च्या तोड, कच्च्या घे दोन आणि चल.
नाही, फुटली नाही.
हो, ती पिकली नाही मग हिरवी द्या.
दोन हिरव्या घे.
मग घेतली घेऊ बारक्या का होते?
घे की त्याला काय.
दोन तसं तीन नाही आता. हो.
हम्म.